Check. Hello.
एक रोपटं आपण देतो आहे आणि ज्या भरारीने एक रोपटं एका वृक्षात रूपांतरित होतं, त्याच भरारीने शिक्षणाची प्रगती नेहमीच होवो ही आपण इथे इच्छा करूया. हिराबाई गायकवाड शिक्षण अध्यापक महालक्ष्मी उच्च प्राथमिक विद्यालय, पंचशील नगर.
आहेत, अनेकांनी अभिष्ट चिंतन केलेलं, काय बोलाल तुम्ही?
हां, मी हिराबाई गायकवाड शिक्षण संस्थेचे सचिव म्हणून हिराबाई गायकवाड संस्थेमार्फत ज्या काही संचालित शाळा आहेत, दहा पंधरा इंग्रजी, मराठी, हिंदी, या शाळेमध्ये सर्व प्रकारचे विद्यार्थी, गरीब, श्रीमंत, सर्व भेदभाव न करता आमच्या शाळेमध्ये शिक्षण घेत असतात आणि सर्व विद्यार्थ्यांना आजच्या माझ्या जन्मदिवसानिमित्त सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले जाते माझ्यातर्फे.
आणि सर्व विद्यार्थ्यांचा आजच्या दिवशी मला प्रोत्साहन म्हणून जो अतिशय आनंद होतो आणि या आनंदाच्या दिवशी मी माझ्या संस्थेच्या वतीनं माझा सर्व शिक्षक लोक अतिशय आनंदाने एक दहा वर्षापासनं दरवर्षी पंधरा सात एकोणीसशे माझा जन्म पासष्टला झाला आणि जेव्हापासनं मी प्रथम शिक्षक म्हणून कार्याला लागलो त्या वर्षी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून रोज दिवसेंदिवस म्हणजे या कार्यक्रमामध्ये वाढ होत असते आणि या मित्रमंडळी, नातेवाईक, विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग सर्व मला आजच्या दिवशी शुभेच्छा देण्याकरता एकत्र येतात. आणि यापूर्वी जेव्हा माझ्याकडे दोन चार शाळा होत्या तर प्रत्येक शाळेमध्ये बोलावून माझा वाढदिवस साजरा करत असतात, परंतु त्या दिवशी एका दिवशी कार्य पूर्ण होत नसल्याने त्याला एक दोन दिवसांनी मला वेळ द्यावा लागे. परंतु दोन हजार दहापासनं एकच दिवस सर्व शाळांकरता म्हणजे आजचा दिवस माझा जन्मदिवस म्हणून साजरा करण्याचा संपूर्ण शिक्षक आणि विद्यार्थी एक रूपाने माझ्या आजच्या वाढदिवसाच्या दिवशी मला शुभेच्छा आणि माझ्या वतीनं जे जे विद्यार्थ्यांना आजच्या दिवशी मी की जे गुणवंत विद्यार्थी आहेत तशा गुणवंत विद्यार्थ्यांना जे नाईंटीवरच्या वर विद्यार्थी माझ्या शाळेतून उत्तीर्ण झालेले आहे अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून मी माझ्याकडनं संस्थेकडनं बक्षीस माननीय शिक्षक आमदार गानो नागो गाणार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या वर्षापासून मी मागल्याही वर्षी कार्यक्रम घेतला, पण या वर्षापासून जे जे विद्यार्थी वर्ग दहावी आणि बारावीमध्ये प्रथम येत असतील माझ्या शाळेतून अशा विद्यार्थ्यांना दहा हजार, पाच हजार, एक हजार अशा प्रकारचे जे काही समजा दोन, चार, दहा, वीस, पंचवीस जेवढे विद्यार्थी असन एवढ्या विद्यार्थ्यांना माझ्या संस्थेच्या वतीनं मी सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या सत्काराच्या निमित्तानेच माझ्या वाढदिवसाच्याही या निमित्ताने आजचा हा प्रोग्राम आयोजित केला. या कार्यक्रमाला अत्यंत सर्व शिक्षक या ठिकाणी म्हणजे कुटुंबातील असल्यावानी उपस्थित झाले आहे. मी सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि आजच्या ह्या पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद.
सर, संस्थेचे सचिव आहे. संस्था आणि संस्थेच्या अंतर्गत ज्या शाळा आहेत त्या शाळेतले शिक्षक यांचं नातं हे कौटुंबिक आहे आणि कुटुंबामधल्या प्रमुखाचा जन्मदिवस साजरा करण्याचं काम या संस्थेच्या शाळेमधले सर्व शिक्षक मिळून करतात आणि त्यानिमित्तानं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतात, ही अभिनंदनीय बाब आहे. आणि म्हणून या निमित्तानं गायकवाड साहेबांना आम्ही जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो, संस्थेलाही अभिनंदन करतो आणि सर्व शिक्षक कर्मचारी यांचे अभिनंदन करतो की एक चांगला पायंडा शिक्षण क्षेत्रामध्ये आपण पाळला आहे, त्यामुळे इतर संस्थांना, इतर शाळांना सुद्धा प्रेरणा मिळेल आणि शिक्षण क्षेत्र एक पवित्र क्षेत्र म्हणून कार्यरत राहील.
कुठली आठवण सांगाल तुम्ही?
सरांची मला एकच आठवण अशी आहे की त्यांनी जे काही काम हाती घेतलं ते लवकरात लवकर आणि प ज्या दिवसचं काम त्या दिवशी का बरं होत नाही याकडे करिता त्यांचं नेहमी सांगणं असते की ज्या दिवसचं काम त्या दिवशी झालंच पाहिजे. आणि त्यांची ही जी प्रथा आहे ती त्यांनी आमच्यावर सुद्धा लादलेली आहे. त्यामुळे कामाचा जो व्याप आहे तो ज्या दिवसचं काम त्या दिवशी होणे हे या प प्रगती मागचा उद्देश आहे.
तुमचं नाव?
माझं वीणा गायकवाड, मी हिराबाई गायकवाड शिक्षण संस्था.